नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र पुन्हा आपल्या भेटीला आणि या ठिकाणी आमच्या गावातील जागृत देवस्थान भिखन शेवली बाबा दर्गा या ठिकाणी आहेत. आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान आणि या ठिकाणी हे आपल्याला खूप सुंदर असं हिरवळ झाडं आहे, पक्ष्यांचे चिवचिवाट आहे, विविध फुले आहेत, फळे आहेत, अतिशय झाडं आहेत. आपल्याला आवाज येत असेल मित्रांनो, खूप छान ठिकाण आहेत. आणि आज मी या ठिकाणी 2 मे 2025 रोजी या ठिकाणी आहेत. आणि आता सध्या माझ्याजवळ जे आहेत तर या गोकर्ण फुलाच्या शेंगा आहेत, बिया आहेत आणि ह्या मी संकलन केलेल्या आहेत. आणि हे जे फुलं आहेत मित्रांनो, आपल्या सर्वांच्या परिचयाचं बघितलेलं आहेत आपण. यामध्ये निळं रंगाचे देखील गोकर्ण फुलं असतात आणि एक पांढरा रंगाचं असतात आणि एक गुलाबी, असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे गोकर्णचे फुलं असतात. आणि या झाडाला गोकर्ण असं नाव काय आहे तर या फुलामध्ये 5 कळ्या असतात, मात्र आपल्या सर्वांना फक्त एक कळी त्या ठिकाणी दिसते, तर एकच कळी आपण समजतो मित्रांनो, परंतु त्याच्यामध्ये 5 कळ्या असतात. त्याच्यामध्ये ज्या 4 कळ्या असतात तर त्या अतिशय छोट्या असतात आणि एक कळी जी आहे तर ती खूप मोठी असते आणि ती गाईच्या कानाच्या आकाराची असते. त्यामुळं याला गोकर्ण अशा नाव या ठिकाणी नावाने आपण ओळखतो. मित्रांनो, ही वनस्पती जी आहे तर अतिशय उपयुक्त आहेत मित्रांनो. या झाडाचे जे आहे तर पान, फूल, मुळी आणि जे वेली आहेत तर फुलं हे अतिशय उपयुक्त आहेत मित्रांनो. आपल्याला सर्दी किंवा खोकला, ताप, दमा, त्वचेचे आजार असतील किंवा आपली रक्तशुद्धी असतील, त्याचबरोबर केसाचे विकार असतील, अशा विविध या ठिकाणी आजारावर हे गोकर्णचे जी वनस्पती आहेत तर फुल वनस्पती खूप उपयुक्त आहेत. आणि मित्रांनो, मी हे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि देशी झाडं वनस्पती असतील विविध प्रकारचे, यांचं संगोपन झालं पाहिजे, जपणूक झाली पाहिजे. जे आज दुर्मिळ होत चालले आणि त्यांचं अस्तित्व संपत चाललेलं आहे मित्रांनो, ते टिकलं पाहिजे, आपल्या पुढील पिढीला माहिती झालं पाहिजे. आणि आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपण काहीतरी या मातीचं देणं लागतो, या पृथ्वीचं आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण या ठिकाणी मी हे कार्य करीत आहे. निस्वार्थपणाने कोणत्याही फळाची अपेक्षा न करता गेल्या 10 वर्षापासून हे काम मी करतो आणि मला आनंद वाटतो, समाधान वाटतं की आपण या ठिकाणी पर्यावरणासाठी काहीतरी करत असल्याचं आणि निस्वार्थ केल्याचा आनंद खूप वेगळा असतो मित्रांनो. आपणही करा. माझा हेतू हाच आहे की इतरांना माहिती द्यावी, त्यांना पण माहिती झालं पाहिजे आणि आपल्याला मिळालेला रिकामा वेळ हा पर्यावरण, पशु पक्षी यांच्या सेवेसाठी मी करत असतो आणि मला त्याच्यामध्ये आवड आहे. आपण देखील या ठिकाणी या पद्धतीने पर्यावरणाचं संगोपन करावे एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद.